नाही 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 हो दादा, एक मिनिट. पहिलं I card. हा, काय नाव?
महेश शानिमे.
हा,
महेश शानिमे. महेश शानिमे.
महेश शाणपण काय शानिमे.
शानिमे. शानिमे.
कुठले?
जिल्हा परिषद बांधकाम विभाग औसा.
जिल्हा परिषद. अपॉइंटमेंट लेटर कुठे तुमचं?
परमिट
दाखवा सगळ्यांचं अपॉइंटमेंट लेटर. तुमची पाकिटं दाखवा, तुमच्या खिशात किती पैसे आहेत. सगळ्यांचे पैसे का- तपासा. तुमचं नाव काय?
साहेब हनुमंत भालके.
हनुमंत हनुमंत.
भालके, कृषी विभाग.
कुठले?
कृषी विभाग.
कृषी विभाग. तुमचं नाव काय?
बालाजी बेवनाळे, कृषी विभाग.
कृषी विभाग. फोटो दादा या. तुमचं नाव काय?
प्रदीप पुंजे.
प्रदीप पुंजे.
प्रदीप पुंजे.
आणि महाराष्ट्रातले सगळे आहात?
हो सर.
सगळं तुमचं अपॉइंटमेंट लेटर दाखवा.
हो सर. काढा ऑर्डर सर.
कधीपासून नोकरीत आहात? किती जणांना तपासलंय?
तपासतोय सर.
किती नावं सांगा पटपट पटपट.
सर, आपली पहिलीच अ, सभा असल्यामुळे आपल्याला तपास
पहिली सभा सभे सभा हा.
माझी पहिलीच, दरवेळेला मीच पहिला गिराईक.
सर, आता काय करणार?
हा, आज आता मोदी येतात, मोदींकडे पाठवतो ना तुम्हाला. सोलापूरचा एअरपोर्ट बंद आहे.
तपास सर, काय अडचण नाही.
नाही नाही, अडचण नाही. मोदींना तपासलं, त्यांना सस्पेंड केलं होतं ओरिसामध्ये. आता आज मोदींची तपासणी झालीच पाहिजे, ही परत माझी जाहीर सभेतली मागणी आहे. तपासा घ्या. या पोलीस दादा, या या, तुमचा पण फोटो काढतो. या आप- लवकर या. एक काम करता का, बॅग ठेवतो तुमच्याकडे, मी आल्यावरती ना तर तुम्ही पुढच्या मुक्कामावरती घेऊन जा ना, मला प्रॉब्लेम नाही. या तपासा, या या या. <clears throat>
कोण आहे, कोण बघतोय?
अरे बघा ना, लाजू नका. सगळ्यांची नावं आले ती जाणार तर टीव्हीवर तुम्हाला प्रसिद्धी छान मिळणार आहे, काय काळजी करायचं कारण नाही. नाही बघा हो, अरे बघा हो, लाजू नका. ठीक आहे.
नमस्कार मित्रांनो, <clears throat> आज बऱ्याच दिवसांनी एक मुद्दा तुमच्यासमोर आणण्याचा मी प्रयत्न करणार आहे, जो की गेले अडीच वर्ष पण आपण बघितलं या महाराष्ट्रामध्ये कुठल्या प्रकारचं राजकारण चाललं आणि आता <clears throat> या निवडणुकींच्या काळात देखील आपण बघतोय कुठल्या प्रकारचं राजकारण चालू आहे. आजचा खरा मुद्दा जो आहे की म्हणजे साहेबांची बॅग तपासली, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे आतापर्यंत कुठल्या राजकारणाची बॅग कुठल्या पोलिसांनी कधी तपासली नाही असं घडलंच नसेल, तसं या एका माणसाबद्दल आज घडलेलं आहे असं आपल्याला दर्शवण्यात आलं मराठी मीडियाकडून. ते असं सांगण्यात आलं की हेलिकॉप्टरमध्ये घुसून निवडणूक अधिकाऱ्यांनी बॅगा तपासल्या. आता साधारण प्रोटोकॉलप्रमाणे असं आहे की जर का निवडणूक अधिकाऱ्यांना काही शंका असेल किंवा काय असेल तर निवडणूक अधिकारी एक फक्त चाचपणी करतात. ते त्यातून काही तुमचं वे वेगळं त्यांना माहिती असतं काही नसणार आहे, पण एक प्रोटोकॉल आहे, जर बॅग चेक केली जाते तशी त्यांनी चेक केली. परंतु त्याचा व्हिडिओ काढून जे आपल्याला सांगण्यात आलं की आता तुम्ही चेक करा मग मी तुम्हाला बघून घेतो, म्हणजे मी तुम्हाला दाखवतो, असं जे काही सांगण्यात आलं, हे आपण जर का जे व्हिडिओमधून बघतोय ही कुठल्या प्रकारची भाषा आहे हे तुम्ही नक्की सांगा.
तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघितला असेल. त्या व्हिडिओमधली भाषा तुम्ही ऐकली तर ही एका माजी मुख्यमंत्र्याची भाषा असू शकते का? की तो एक राजकारणी आहे, त्याला एक जनमानसामध्ये एक फॉलोईंग आहे, त्या फॉलोईंगच्या बळावर जर का हे स्वतःला आदर्श निर्माण करू इच्छितात स्वतःचा, तर त्या आदर्श निर्माण इच्छ आदर्श निर्माण करू इच्छिणाऱ्या व्यक्तीने जर का लोकांसमोर अशी प्रति प्रतिमा ठेवली स्वतःची की म्हणजे भाषा ही साधी नाही आहे, ते तुम्ही ऐकली तर दादागिरीचीच भाषा त्यांनी वापरलेली आहे. पण जर का असा मुख्यमंत्री महाराष्ट्राला मिळणार असेल तर त्या उप महाराष्ट्राच्या उप त्या मुख्यमंत्र्याची गरज कशाला आहे महाराष्ट्राला? जो माणूस आपल्या राज्यातल्या जनतेचा सन्मान ठेवेल, मान ठेवेल, जरी ते अधिकारी असले म्हणून काय झालं, तो माणूसच आहे ना शेवटी. त्या माणसाची पण जर का तुम्हाला किंमत ठेवायची नसेल तर तुम्हाला मुख्यमंत्रीपद कशाला हवं आहे? म्हणजे त्यांनी तो प्रश्न विचारला, सांगितलं एका जाहीर सभेमध्ये की मुख्यमंत्रीपद घोषित करा पहिले, कोणाला मिळणार ते. पण जर का तुम्हाला जर का घोषित केलं असतं तर जी काही मतं त्यांना जी मिळणार असतील ती पण मिळणार नाहीत असं त्या दोन पक्षांना वाटलं, म्हणून तर हे घडलं तुमच्याबरोबर. हे त्यांना कळलेलं नाही. आणि त्याचाच एक परिहार म्हणून जर आपण बघतोय की बॅग तपासताना ज्या काही गोष्टी बोलल्या गेल्या, माझं हे तपासा, माझं ते तपासा, माझं हे करा, माझं ते करा, आणि तुम्ही फडणवीसाचं तपासलं का असं म्हणजे अरेरावीची भाषा अधिकाऱ्यांबरोबर ही जे प्रकार ज्या प्रकारे वाचली तर हे बघितल्यानंतर म्हणजे कशाला म्हणजे कशासाठी चाललंय हा सगळा खटाटोप, काय कशासाठी चाललाय हा नक्कीच प्रश्न पडतो. जेव्हा आपण लोकप्रतिनिधी म्हणून, बरं ते नुसते लोकप्रतिनिधी म्हणजे ते विधान परिषदेचे आमदार आहेत, ते असे नाही आहेत की ते वेगळ्या प्रकारे काही सांगू इच्छितात, म्हणजे ते विधान परिषदेचे आमदार असून म्हणजे एक खरोखर ते लोकप्रतिनिधी ते आहेत आणि तरी देखील त्यांनी अशा प्रकारे भाषा वापरून निवडणूक अधिकाऱ्यांचा असा पाणउतारा जो केला त्यातून हे नक्की वाटतं की या महाराष्ट्रामध्ये जर का जे मागच्या अडीच वर्षामध्ये म्हणजे शिंदे साहेबांचं सरकार येण्याच्या आधीच्या काळामध्ये जे महाराष्ट्रामध्ये घडत होतं ते त्यांच्या विचारसरणीप्रमाणेच घडत असल्यामुळे त्यात काही त्यात काही चुकीचंच नव्हतं असं आता म्हण म्हणजे चुकीचं होतं पण त्यात त्यांच्या दृष्टीने काही चुकीचं नव्हतं असं म्हटलं तरी त्याला काही हरकत नाही असं मला वाटतं. आणि आज हे जो व्हिडिओ मी करतो यातून कोणाला काही त्रास होणार असेल तर त्यासाठी मी आधी क्षमा मागतो. माझा काही इंटेन्शन नाही कोणाला काही सांगण्याचं, पण ज्या प्रकारचा व्हिडिओ आपल्यासमोर आला आणि ज्या प्रकारची भाषा त्यातून सांगण्यात आली ही ऐकल्यानंतर एखाद्या कुठल्याही सामान्य माणसाला असं वाटणार नाही की हा माझा माणूस आदर्श आहे, असं कोणी आदर्श घेऊ शक घेऊ त्याला वाटेल असं तर त्यात शक्य नाही. आणि त्यानंतर राहिला मुद्दा की त्या बॅगेत तपासली वगैरे त्यातून मिळालं काहीच नाही, पण त्याचा जो व्हिडिओ करून प्रदर्शित प्रदर्शन जे काही करण्यात आलं आणि त्या अधिकाऱ्यांसमोर ज्या प्रकारे वागण्यात बोलण्यात आलं यातून म्हणजे निवडणुकीमध्ये काही मिळणार नाही याची नि निष्प्रभता नि ते काय म्हणतात ना, त्या प्रकारे त्यांना ती प्राप्त झालेली आहे. म्हणजे या निवडणुकीत त्यांचं काही होणार नाही हे त्यांना कळलेलं असल्यामुळे या सगळ्या अशा प्रकारच्या भाषा. आणि मग त्या ते झाल्यानंतर जेव्हा स्टेजवर गेले तेव्हा स्टेजवर जाऊन वेगळ्याच प्रकारची भाषा की असं केलं तर तसं होईल, हे केलं तर ते होईल. पण कशासाठी? या राज्यामध्ये जर का निवडणूक होते, निवडणूक का होते तर लोकांमधून प्रतिनिधी निवडून द्यायचे त्यासाठी होते. मग त्यामध्ये ज्या दिवशी आचारसंहिता लागते ती कशा कशासाठी असते आचारसंहिता, की आपण कुठल्या प्रकारे घडतोय, काय आपल्या राज्यात होणार आहे, हे सगळं निवडणूक आयोग कंट्रोल करतो. हे जर का आपण सगळं बघतोय तर त्यामध्ये आपल्याला हे कळलं पाहिजे की प्रोटोकॉल असतात, त्या प्रोटोकॉलप्रमाणे काही गोष्टी घडतात. बरं, आधी असं काही घडलं नाही का? कुठल्या या मागच्या निवडणुकीतलं उदाहरण आहे की नाशिकला मुख्यमंत्री गेलेले असताना त्यांची बॅग उघडून तपासण्यात आली. बरं, त्यांचे सी एस आयोग तिथे होते आणि ते सगळं बघितलं, पण तेव्हा मुख्यमंत्री काही बोलले नाहीत. पण ते मुख्यमंत्री काही बोलले नाहीत तर इथे माजी मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांना एवढा कसा राग यायला पाहिजे त्या गोष्टीचा? जर का प्रोटोकॉलप्रमाणे काही गोष्टी घडतायत तर ते घडून द्यायला पाहिजे. आणि जर का तुमचं म्हणणं आहे की या जगामध्ये लॉ आहे पण ऑर्डर नाही आहे, तर त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे जे घडलं, जो व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं, व्हिडिओ जे तुम्ही सोशल मीडियावर बघताय त्यामध्ये घडलेला प्रकार हा ऑर्डर नसल्याचा परिणाम आहे. लॉ असल्यामुळे अधिकाऱ्यांनी त्यांना विचारलं तुमच्या बॅगेमध्ये काय आहे, पण ऑर्डर नसल्यामुळे म्हणजे काय की ऑर्डर फॉलो न केल्यामुळे, म्हणजे जर का सरकारी आदेश आहे तर त्या आदेशाचं हुकूम अंमलबजावणी जर का होते तर ती तुम्ही त्यांना करून देत नाही आहात, तर हा त्या न्यायपालिकेचा किंवा त्या अधिनियमाचा किंवा त्या निवडणूक आयोगाचा एक प्रकारे अपमान आहे, हे त्यांना कळलं पाहिजे होतं. पण हे करायचंच नाही आहे. म्हणजे जर का आज आपण जर का बघितलं तर आजच्यापर्यंत जो प्रचार घडलेला आहे, प्रचार आपल्यासमोर आला, त्यामध्ये जी ज्या प्रकारची भाषा ते वापरतायत त्यामध्ये हेच आपल्याला कळू शकतं की पुढे जाऊन तेवीस न तेवीस नोव्हेंबर जर जर का यांचं सरकार बसलं तर या महाराष्ट्रात जो काय तां ते काय तांडव बघायला मिळेल ते त्याचंच मूर्तिमंत उदाहरण राहणार आहे. आणि अशाच प्रकारे या सगळ्या ज्या गोष्टी घडत आहेत, ज्या आधी घडल्या, जिलेटिनच्या कांड्या ठेवल्या, तो मनसुख हिरेन कुठेतरी गेला, वाजेंनी काहीतरी केलं, हे जे काही घडलं म्हणजे परत मी पाढा सगळा वाचत नाही, तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, परंतु त्या गोष्टी परत परत घडत असतील, परत परत घडणार असतील, पुढे जाऊन खंडणी वा वसूल केली जाणार असेल मुंबईमध्ये आणि इतरत्र सगळ्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये, टेंडरमध्येच काही गोष्टी खाल्ल्या जाणार असतील आणि खिचडीची खिचडी जळून खाणार जाळून खाणार असतील किंवा खिचडी कशी खाणार असतील हे माहिती नसेल, तर हे म्हणजे घोटाळ्यांचंच जर का सत्ता पुढे.
आता परत येणार असेल तर या महाराष्ट्रामध्ये जे काही आतापर्यंत घडलं मागच्या दोन हजार चौदाच्या आधी तेच पुढे घडत राहील हे आपल्याला नक्कीच कळणार आहे. आणि अडीच वर्ष तू आपल्या जनतेने सगळ्यांनी महाराष्ट्रात अनुभव घेतला की नक्की काय घडतंय. तर माझी एक नम्र विनंती आहे की हे सगळं तुम्हाला घडायला नको असेल तर यापुढे जाऊन म्हणजे प्रामाणिकपणे सांगतो की आपण जे सध्या सरकार आपल्याला जे देत आहे, लाडकी बहीण असो किंवा उज्ज्वला असो किंवा ज्या योजनांचा प्रभाव आपल्यावर आहे, जनतेमध्ये सगळ्या योजनांचा रि रिस्पॉन्स आहे, चांगला रिस्पॉन्स आहे, समाधानकारक योजना सगळ्यांपर्यंत पोहोचलेल्या आहेत, याचा जर का रिस्पॉन्स येत असेल आणि जी आवाज आपल्याला सगळीकडून म्हणजे आता सर्वे करताना पण ज्या गोष्टी मी स्वतः बघतोय त्यामध्ये या गोष्टी सगळ्या बघितल्यानंतर हे नक्कीच वाटतं की जे आत्ताचं सरकार आहे ते स्थिर राहिलं, म्हणजे जे अस्थिर पहिले होतं ते स्थिर करण्याचा यांनी प्रयत्न केला, तसंच स्थिर राहिलं तर आपल्या पारड्यात म्हणजे जनतेच्या पारड्यात अनेक गोष्टी पडणार आहेत. आणि त्यासाठी या सरकारमध्ये आणि जेव्हा आपण निवडणुकीला बटन दाबायला जाणार आहोत तेव्हा नक्की कुठला व्हिडिओ बघायचा की ज्या व्हिडिओमध्ये सध्याच्या विद्यमान मुख्यमंत्र्यांनी त्या निवडणूक अधिकाऱ्यांना आपली बॅग तपासण्यास दिली की माजी मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या बॅग तपासते असताना सांगितलं की हे मोजा ते मोजा मग तुम्हाला बघतो, असं जेव्हा ते म्हणतायत की ती व्हिडिओ बघायचा, तो व्हिडिओ बघायचा, कुठला व्हिडिओ बघायचा हे तुम्ही नक्की ठरवा आणि तो व्हिडिओ बघूनच आपल्या मतदानाला जा, ही नम्र विनंती. आणि हे सगळं आज मांडलेला हा विषय तुम्हाला आवडला असेल तर चित्रपट पेढीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या जनमानसामध्ये पोहोचवा ही नम्र विनंती. धन्यवाद.